नमस्कार.
तिकडे पप्पा आहेत अण्णा आहेत,
नमस्कार.
तिकडे काकू आहेत त्या.
हे बघा, सकाळी आठ वाजता निघालेत अण्णा घरनं, ते आपल्या इथं बरोबर दीड वाजता आलेत बघा.
यायला आता दीड दीड वाजल्या. घरी आलं तसं पाऊस चालू झाला. नेमकं घरी यायला आणि पाऊस चालू व्हायला मित्रांनो. आता घेते पावसा पाण्याचा स्वयंपाक हे करून शिना अजून धारा काढायच्या त्या. आपलं घर जरा बारका घर होईल की परत मोठं, जरा आता बारका असल्यामुळे पावसा पाण्याचं जरा हे होत आहे, पण ऍडजस्ट करते तर अण्णा नाही तर काय म्हणत, काकू पण काय म्हणत नाही तर अण्णा पण काय म्हणत नाही. ती आपल्यात मिसळून आपल्यात
आपली माणसं आपल्याला कधीच काय बोलत नसते.
अहो होणार ते घर मोठं व्हायला वेळ लागत नाही, मुलं मोठं व्हायला वेळ लागत नाही, ते दिसून येत नाही कधी काय होईल ते.
मिसळून घे. आ हाय का त्याला
हा लक्षात ठेवा. का तर तुझ्या हाताखाली मुलं आल्यानंतर सगळीकडनं सरा जमा जमला की ते होईत जाणार तुझं, एकट्यानं कधी होत नाही.
होईतच जाणार नाही होत.
हा मग धडपड करते असं तुम्ही दोघं जण नवरा बायको बरोबर आहे, त्यात तुम्हाला परमेश्वर यश देणार, मुलं तुम्हाला साथ देणार, त्यावेळेला तुमचे सगळं उभं राहणार, त्यावेळेला तुमच्या डुकीत येणार. आम्ही केलेल्याच्या झाडाला पाणी घातलेलं फळ मिळालं.
फळ मिळालं
हा लक्षात ठेवा, कधी कुणाला लगेच काय मिळत नाही.
नाही मिळत लगेच. ती मग बरोबर आहे की हाय का ना मित्रांनो, लगेच कुणालाच काय मिळत नाही, पण आपल्यात रमून जाणं किंवा आपल्यात मिसळून जाणं ही लय महत्वाची गोष्ट आहे, हाय का नाही वर?
हा हा हा.
आ मग तर उद्याच्याला कार्यक्रम आहे म्हणल्यावर आजच अण्णांना म्हणलं पावसा पाण्याचा आजच या आल्यानंतर ना बघा आता त्यांचा आहे सोमवार, दोघांचा पण, काकूचा पण सोमवार आहे आणि अण्णाचा पण सोमवार आहे.
हाय की.
मग म्हणलं चला चपात्या करावं, मोडीचं बटाट्याचं कालवण करावं, उईसं काय थोडं तर आता पाहिजे का नाही चांगलं चांगलं उईसं तर करायला पाहिजे का नाही. मस्त त्यांच्या घरी ती सोन्याचा घास खाते ती, पण आपल्यात आल्यानंतर ना पाहुणचार झाला पाहिजे मित्र बहिणीनं, का नाही सांगा बरं. एवढ्या लांब ना आपल्यासाठी इतक्या लांब ना गाडीवर येणं काय सुखाचं काम नाही, लय अवघड काम आहे. आपल्यासाठी माया दया प्रेम कुठं तर हाय म्हणून इतक्या लांब ना आली ती. आपल्याबद्दल जर माया प्रेम नसते तर आली नसते. मित्रांनो पैसा अडका कोण किती कोणाला पण देईल, त्यात माया नसते. माया कशात असते? जी अंतकरणात ओळखतं ती माया, डोळ्यात बघून त्याच्या मनात काय चाललंय ओळखणं ती माया असते बहिणी. भारी वाटलं मला पण अण्णा आल्यानंतर ना लय भारी वाटलं. आणि नेमकं दुपारची आली आणि उन्हाचं ताप पडलेलं, पत्र तापलेलं, गोट्यात म्हणलं बसा काकूला, लय उकडत होतो आपल्या पत्र्यात. गोट्यात दिला हातरून शिना जरा बसली मग आपलं पंखाही आणलाय, पण पंख्याचं पण हवा गरम मारायला लागली, परत गेली लाईट. मग पोरांना म्हणलं गावातलं काय तर गार आणा जावा प्यायला, म्हणलं आपली रानातली वस्ती. पोरा शिन्न लावलं गावात, इथं गार आणायला लावलं.
काकू काय गपच बसले ते बोला नाही काकू.
काकूचं काय तर डोक्यात विचार चालू आहे, तर काय चालू आहे आता काय माहिती.
नाही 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 काय विचार नाही, काय कशाचा विचार, आलोय ना पा भेटायला तुला.
आ? हा?
यातले साहित्य जरा पावसाला भिजलं होतं ते जरा व्यवस्थित ठेवूया की.
बर बर.
हा
आणि काकानी येताना तुम्हाला मेन्स दाखवायचं आणि सांगायचं राहिलं, काकानी कमीत कमी दोन एक हजार रुपये खायला आणलं येताना.
हा आणलं आणलंय. आमच्या गावात पोरं आहेत.
हो का, ही
हे बघा हे तरी
हा
खायला
पोरांनी संपवलं ह्यातलं निम्म अर्ध बरं का.
पोरं आहे सगळं आपल्या घरात सगळं केळं आंब केळं हे सगळं आणायला लागतंय पोरासनी.
आंब केळ. हो का
हा मुलासनी नाही आणायचं तर कुणाला आणायचं?
हे मित्रांनो बघा, ही खायला किती आणलंय अण्णांनी. अण्णाला म्हणलं इतकं आणते ती का काकूला,
आणि आणल्यापासून ताय आणि पोरं खाते ती पण.
तपेलं निम्म पोरांनी
त्यांचं बंदच नाही. दोन किलो आंबा आणले तर दोन तीन डझन केळ आणले ती. इथं पत्र पोरांनी खाल्ली, लेकरं सगळे खाते ती या, चालूच आहे, जाणती पण खाते ती, लेकरं पण खाते ती या. जसं ज्याला खा वाटेल तेव्हा खाते ती या. आव बघा की किती आणलंय अण्णांनी, इतकं आणते ती का बहिणीनं. हा काय का बाई हा
आणाय पाहिजे. आपण आपण हे करतोय म्हटल्यानंतर आणाय पाहिजे. मुलं आहेत, तुम्ही आहेसा.
अहो पण आता काका तुमची लेक बारकी राहिली नाही, तिला दोन पोरं आहे ती.
हा मुलगी बारकी
पोरा
किती तरी मोठं झालं,
राहिल्यावर मुलीची मुलं आहेतच की,
आई वडिलांनी किती जर मोठी आली तरी बारकीच असतात.
किती तरी मोठी झाली आणि बारकी राहिली तर आईला लेकरू बारकच असतंय.
बारकच असते, लक्षात ठेवा.
आईला लेकरू बारकच असतंय. ती काय तुम्ही लागला सांगायला?
होय.
हा, किती तरी मोठं असलं तरी ते आईला लेकरू लहानच असतंय. तुम्हाला लय मोठी वाटलं
कसं वाटलं तुम्हाला? लय बोलताय व.
अहो सासूबाई तुम्ही तुमच्या लेकीला नातूला किती आणलं खायला?
हा, आणि ती
किती आणलं?
आणलं कारण
काय नाही आणले
होय
माप आणले.
मग आम्ही दोघांनी मिळूनच आणलेलं आहे.
कुठं आहे?
तुम्हाला काय माहिती आहे? तुम्ही गेलता पंढरपुरात.
हा तुम्हाला काय माहित आहे?
हा, तुम्हाला काय माहित आहे?
अहो पण काका घरी आलं तेव्हा मी घरीच होतो, तुम्ही आलं तेव्हा नव्हता.
काकाच्या काकाच्या काका बी आलं, काकाच्या पाठीपाठच मी बी आली.
असले पोकाळ उट्या बंद करा जरा. असल्यामुळं पाऊस कधी बी पडायला लागला, नक्षत्र सोडले मध्ये आधीच पडायला लागला.
अहो अहो पावसाचं काय एक सुद्धा नक्षी तर पडलं नाही. तुम्ही काय लागला सांगा म्हणून आता पाऊस चांगला लागलाय. नक्षी तर पडलं असतं का नाही तर पावसाला पडलाच नसता पाऊस.
एक बी नक्षत्र पडलं नाही का?
हा, म्हणून आता टायमाला पाऊस पडायला लागलाय, म्हणूनच टायमाला पडायला लागला.
मग बिगर नक्षत्राचाच पाऊस पडायला लागला का?
तुम्हाला काय माहित आहे?
अगं येऊन कसं आहे माहित आहे का, ह्यांना बोलणार माणूस पाहिजे ग.
हो
ह्यांना मी गरीब आहे म्हणून शिना मला लय बोलतात. आता कसं गपचूप बसला होय?
अगं बसत नाही काय, नुसतं उगं पोकाळ असलं बोलायचं नाही.
हा
आपण पोकळ बोलतच असतो.
भरीव काय नाही यात, सगळं पोकाळच आहे.
बरे का कोण आहे? पोकळ असतंय का?
मग काय
हा, पोकळ बघून दिली का तुम्हाला?
तुम्हाला काय होय पाहुणे काय भांडाय बोलली ती काय
बरी दिली या.
हा
तुम्ही?
हा
हा घरी आले ती जरा नीट बोलावं, सारखं सासू लाडवं का बोलायचं असतं?
तुम्हाला का पोकळ वाटलं का?
तुम्हाला माहित होतं का?
मग सासूला कुठे नीट बोलायचं असतं?
तुम्हाला माहित आहे सासून काय आणलं इकडं चटया ही घेऊन शिना आली
हा
जन्माला पुरेल एवढं धन दिलंय.
हा नवा इकडं
मग आता ते कुठं कळतंय?
हा
होय का, ही चटया ही घेऊन आली सासू आहे का?
हा
हा
जन्माला पुरेल एवढं धन दिलंय, संपणार नाही.
लेकीला लेकीला लय खाली कोबागार लागत होता काय?
त्यात आंबा आहे तर खाली या बाई आहे का?
हा, तुम्हाला काय माहित असतं, नुसतं बोलता काय मोठं?
हो, कोण मोठं बोलतंय?
आ
तुझी आई बोलती का मी बोलतोय?
हा?
बोलताय कोण?
मी खरं बोलती वा, मी खरं बोलती या.
हा, आता इकडं आमच्या सासूबाई एक शब्द बोलले का सांग बर?
तुम्ही खरं
हा, आणि ह्या सासूबाईचा नुसता कालवा चालू आहे.
काय कालवा आहे? मी
हा,
खरंच बोलली
कालवा कशाचा आहे तो?
एवढा कालवा करत असते ती वय.
कालवा कशाचा नाही, मी खरं बोलती. खरं बोललं की सख्याला राग येतो.
मग मला सांगा, सावतर हाय कुठं?
हा
सावतर हाय कुठं?
पहिल्या पुरात
सावतर आहे
हा,
गेली.
सावतर आहे आता
थांबा जरा विचार करून सांगा.
विचार करून सांगते सावतर आहे
पाण्यात पाण्यात पडली. सौतर आई ती झाली तेव्हाच पाण्यात पडली.
हा तिथे सांगितलं बघा अण्णाने, ते सांगितलं अण्णाने, द्या उत्तर त्याला.
आता काय तुम्ही सांगताय, सावतर पाण्यात पडली, सखी आई हिता आली, मग येताना तुम्ही सावतरायला पाण्यात ढकलून आला काय?
काय आवाज सांगितलं काय आणि ह्यांनी सांगितलं काय तर झालं
औ सांगा की द्या उत्तर, का घेऊन आला नाही?
नाही.
पाण्यात का ढकलून दिली?
हा. आवा ती प- ती सावतर आहे वय, तिचं बारस आहे, ती गेली तिचं बारस जेवायला.
इकडे एक नाही बघा, एक ही दोन आणि काका तीन, तिघ जण एका साईड नाही तीन, फक्त इकडं सासरे बुवा ही आणि ही सासूबाई. ही माझ्याकडे, तुझ्याकडे दोन असली तर माझ्याकडे बी दोन आहे ती.
काय
काय नाही
बर बर हम्म.
हा, तुमच्यातली लय कालवा करते, पण आमच्या पार्टीची गप बसून आहे ती,
तुमच्या
गप बसून आहे ती.
गप बसून आहे ती.
आवा का गप बसून बसायचं काय काम आहे? असं बोलायचं टाळ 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 म्हणजे माणसाला हुरूप येतो कोणत्या बी गोष्टीचा. आणि माणसं म्हणजे गप बसून आहे, आपल्याकडे गप बसून नसतं, आपण टाळ असतो.
नुसत्या बोलल्यानं. आओ ऐकून घ्या, आमच्या पार्टीची माणसं गप बसून आहे ती काय, पण काम करूनच दाखवते ती.
कविता, चपातीला तूप लाव, तूप तूप लाव चपातीला, बटाटे भाजीला तूप वापर.
बर बर
आणि आणि
चपातीला तूप लाव आणि बटाट्याची आणि ती मटकीची एकच भाजी मस्त पैकी बनव.
मस्तपैकी कर आणि काळे
बर बर
घे बाजार आमटी,
काळे इसर घालून आमटी कर.
बर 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 नवा नवाच केलेला काळा इसर.
बघूया बघूया जरा, लई दिवस झाला म्हणतेस काळं इसूर, काळ मुटका इसूर कसं वापरतेस बघूया.
बाजार आमटी कर, बाजार आमटी.
बर बर करते की आता तुम्ही आलाय मुटके असराचं कालवण खाऊन बघा.
होय.
तर अन्नासाठी आज स्पेशल बेत काय आहे? आपल्या चपात्या,
मुटके असराचं
मटकीच्या मोडाजन बटाट्याची भाजी होय,
हा भाजी रबरबीत करायची.
आणि आपली मेथी आणली होती ना,
नीट केली नाही ती द्या की तिथं नीट करा आईकडं.
तर.